रमजान स्पेशल! A1 ज्यूसच्या मस्तानीला इफ्तारसाठी जबरदस्त मागणी. रमजान स्पेशल! A1 ज्यूसच्या पिस्ता आणि रोज मस्तानीला प्रचंड मागणी. रमजान महिन्यात मुस्लिम बांधव इफ्तारसाठी विशेष खाद्यपदार्थांची पसंती देतात आणि यंदा उन्हाळ्याच्या कडाक्यात A1 ज्यूसच्या मस्तानीलाही मोठी मागणी पाहायला मिळत आहे. विशेषतः पिस्ता मस्तानी आणि रोज मस्तानी ही पेय इफ्तारसाठी विशेष आकर्षण ठरली आहेत. कोठला येथील राज चेंबरसमोर असलेल्या A1 juice स्टॉलवर रमजान महिन्यात गर्दी वाढली आहे. शहरातील विविध भागांमधून येणाऱ्या ग्राहकांनी या थंड आणि स्वादिष्ट पेयांना मोठी पसंती दिली आहे. उष्णतेत थंडावा मिळावा आणि इफ्तारच्या क्षणी ताजेतवाने वाटावे यासाठी या मस्तानींना विशेष मागणी आहे. A1 ज्यूसच्या खास इफ्तार स्पेशल मस्तानीने नगरकरांची मनं जिंकली आहेत.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.